आज आम्ही वरणगाव शहर या ठिकाणी पाणी पुरवठ्याच्या नदीपात्रामध्ये आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत आणि इथे पाणी पुरवठा या ठिकाणची कमी दाबानं होत असल्यामुळे वरणगाव शहरामध्ये जाणीव झाली आणि त्या ठिकाणी आम्ही हे पाहण्यासाठी इथं आलेलो आहोत. आपल्या अधिकारी म्हणून त्यांना सुद्धा विनंती केली की बा त्या ठिकाणी पाणी कमी दाबानं येत आहे, वरणगावला पाणी पुरवठे सुरळीत होत नाही आहे, यासाठी त्यांना आम्ही इथे येऊन पाणी करण्यासाठी विनंती केली आणि स्वतः वरणगाव शहराचे नगराध्यक्ष, वरणगावचे नगरसेविका मालाताई मेढे त्यांचे मिस्टर आणि आमच्यासोबत आमचे भारतीय जनता पार्टीचे तालुका पदाधिकारी, त्याच्यात आमचे दादा हे सुद्धा या ठिकाणी आम्ही 5-7 कार्यकर्त्यांनी येऊन या ठिकाणी नदीवर येऊन पाणी करण्याचे प्रयत्न केले आणि या ठिकाणी पाणी कसं सुरळीत होईल, या ठिकाणी पाण्याचा सर्व हा कमी दाबाचा दाब कसा वाढवता येईल या ठिकाणी त्यांना बोलून आम्ही ते सांगितलं आणि त्यांना एक मोटर सुद्धा ते एक सिंगल मोटर कमी दाबाने चालत आहे, त्या मोटरला दुरुस्ती करा आणि दुसरी नवीन मोटरसुद्धा या ठिकाणी बसवण्यात यावी, तुरंत ह्या पाणी पुरवठ्याला लगेच चालना मिळेल अशा या ठिकाणी आम्ही त्यांना विनंती केली आणि त्या पाहणीसाठी या ठिकाणी आलेलो आहोत आणि त्यांनी ते पाहणी केली. त्या ठिकाणी ते सर्व जबाबदारी त्या सीओचीच आहे समजा. त्यांनी तो पाहणी केल्यामुळे राऊत साहेबांनी ते पाहणी केल्यामुळे त्यांनी विनंती स्वीकारली आणि ते पाणी करत होतं. तर ह्यामुळे आपल्या वरणगाव शहराचा पाणी पुरवठा कमी होणार नाही, दाबानं चालणार नाही, यासाठी त्यांनी काळजी घ्यावी यासाठी विनंती करायला आलो आहोत. तसंच या ठिकाणी मोटरसुद्धा तातडीनं दुसरी मोटर बसून त्यांना ते प्रयत्न केले पाहिजे या ठिकाणी त्यांना विनंती केली आणि या ठिकाणी वरणगाव शहराला सुरळीत पाणी पुरवठा होईल अशी त्यांना विनंती केली. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सर्व कार्यकर्ते आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. त्या ठिकाणी त्यांनी ते मान्य केलं आणि ते सुरळीत करण्याचा प्रयत्न करत आहोत.